हा, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुलेंचा विजय असो. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुलेंचा विजय असो. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंचा विजय असो. जय ज्योती, जय ज्योती, जय ज्योती, जय जिजाऊ, जय जिजाऊ, तुमचं आमचं नातं काय?
जय क्रांती, जय क्रांती, जय क्रांती, जय शिवराय, जय शिवराय. जय जिजाऊ, जय शिवराय.
सावित्रीबाई फुले यांचं हे जन्मगाव नायगाव आहे आणि या ठिकाणी सावित्रीबाई फुले यांचा जन्म झालेला आहे. खरं तर याच्यावर सगळी माहिती त्यांनी दिली आहे की महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले यांचे स्त्री शिक्षण, स्त्री पुरुष समानता आणि जातीयता निर्मूलन इत्यादी कार्यात क्रांतिकारी स्वरूपाचं काम आहे. सावित्रीबाईंचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील नायगाव येथेच वडील खंडोजी नेवसे पाटील यांच्या या राहत्या घरी झाला. 1840 साली त्यांचा विवाह ज्योतिराव फुले यांच्याबरोबर झाला. त्यानंतर ज्योतिराव सावित्री शिक्षण दिले. 1848 साली त्या दोघांनी पुण्यात भिडेवाड्यात शाळा उघडून, बघा कसं सांस्कृतिक दहशतवाद असतो, त्याचाच उल्लेख केला नाही फक्त. 1 जानेवारी 1848 ही तारीख आहे खरी. शाळा सोडून द्वारे स्त्रियांसाठी खोली केली वापरली मुख्याध्यापिका ते होत 1803 असा हा वाडा आहे. चला आतमध्ये बघूयात, दाखवा ते सगळं आतलं सगळं त्यांना. फोटो काढण्यास खरं तर बघितलं पाहिजे. हे आपण आता बाहेर होतो इथं आतमध्ये यायचे ठिकाण.
हे असं होतं जुनं घर पहिलं.
हा, हे जुनं घर,
या संकेतानुसार परत त्याची पुरातत्व विभागानं पुनर्बांधणी.
हे पुरातत्व विभागाचे आहे.
हो.
हे काय जुन्या भिंती, छोटे छोटे ते खोल्या,
मूळ अवशेष.
गावात नेवसेच आहेत का सगळे?
हो, 97% म्हणलं तरी चालेल.
होय ना? हा, हे त्या काळात बघा इथं ते राहत होते, त्यांचं जन्म सावकाश. फुलेवाड्यात पण आहे असं, फक्त अशा वस्तू वगैरे नाहीत, म्हणजे पुण्यामध्ये. बघा हे त्यांचं स्वयंपाकघर, सगळी भांडी कुंडी,
आता हे त्यांच्या वस्तू आहेत.
चूल, तवा, सगळी भांडी त्यावेळेसची किंवा तशी.
ते दूध वगैरे वर इथं शिक्केमध्ये खाली काही कोणी पिऊ नये, काय करू नये. या या, चला चला. अशा तऱ्हेनं हा वाडा. चला तुम्ही. हा, धन्य झालो, कारण इथं पहिल्यांदाच आलो आपण. बघा इथली खिडकी वगैरे.
इकडं भंडार आतमध्ये.
हा, अच्छा, तिकडून आहे का?
अरे बाप, काय भारी रे.
सगळी व्यवस्था त्यात लाईट वगैरे ते हे करून त्यातून हे करत असतील ते. हे काय, हो काय इथं
पहिल्यापासून असं होता.
पहिल्यापासून
पहिल्यापासून आहे.
हो, पहिल्यापासून.
क्या बात आहे. बघा ना, 1800, 1900, 2000. कृषी अर्थव्यवस्था शेतकरी म्हणजे घरात प्राचीन काळापासून धान्य साठवणे घरातच केलेले असत. अर्थातच अशा जागा उंदीर घुशी लागू नये म्हणून हे अशा पद्धतीची रचना आहे. हे जर तोंड इथं वर आहे आणि मग ते खाली असं गोल डेऱ्यासारखं ते दगडी झाकण, त्याच्यावर विटांचं बांधकाम आणि मुरुम, अशा तीन गोष्टींनी ते.
हम्म.
चला, भांडारघर. सगळी छोटी छोटी त्या काळातली वाडे. तात्यासाहेब भिडे. हा वाडा तो भिडेंचा पाडला तो, आता काम सुरू केलं त्यांनी. सगळं ताबा मारला होता लोकांनी भाडे करून, हे सगळं पाडले. आता आता बांधकाम सुरू होईल. फुलेवाड्यातली विहीर आहे. हा विश्रामबाग वाडा बरोबर लाल महालाच्या समोरच आहे उजव्या साईडला. सगुणाबाई क्षीरसागर उर्फ औ फुले दाम्पत्याची प्रेरणा. बरोबर आहे त्यांचं.
दत्तक घेतलेला मुलगा तेच ना.
यशवंतराव. हा, फातिमा बी शेख आणि सावित्रीबाई फुले यांच्या शाळेतील दोन विद्यार्थिनीसह. सांगा बरं, किती मुसलमानाला माहिती फातिमा बी शेख शिक्षिका होत्या त्यांच्यासोबत? नाही माहिती कोणाला.
वाटलं.
पहिले माणूस आहे, मला वाटलं पूर्वीच आहे काय की माणूस तो. काय परिस्थिती.
Archaeological department.
हा बोला की.
हो या इकडं, इथं राहू द्या ना, वाड्यापाशी एक काढू फोटो छान पैकी.
हो झाला कार्यक्रम नायगावमध्ये. नायगावमध्ये आला होता एक 2 मिनिट.
चालू व्हिडिओ मध्ये पण फोटो काढा, नाही तर दुसरे जण फोटो काढा कोणतरी.
2 मिनिट.
नाही का?
जाऊ दे.
हो हो.
आले का सगळे?
आले का सगळे?
तुम्ही येताय का?
नाही, असू दे.
साहेब अजून इथं एक हे आहे, शिल्प आहे त्यांचं, ते सुद्धा बरीच माहिती ही समोरच आहे.
इथे समोर हा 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 बोर्ड ना.
बरीच माहिती.
अच्छा बाहेर आहे का? हा कट करा ते.
ही बाजूला बाजूला वरती.
ठीक आहे, तिने लिहिले पण नाही शिल्पसृष्टी नायगाव हे राज्य सरकारने केलेलं नाही. काय त्यांनी लिहिलेले सगळे 52 कसे त्यांचा विवाहाचा प्रसंग, हा ते शिकवत असलेले त्यांना. चला हे बघा, ही पुण्यातली नालायक लोक आहेत, इकडून इकडून दगडगोटी शेण मारत असलेली सगळी शेंडी जानवेवाली आहेत, बरोबर. म्हणून आपली मागणी आणि मोहीमच आहे की भट हटाव देश बचाव. चला, मुक्ता साळवे सहित त्या सगळ्या त्यांच्या विद्यार्थिनी सगळ्यांना शिकवत असताना, माहिती देत असताना सगळे फुलेवाडीतले प्रसंग आहेत हे. प्रौढ साक्षरता, चांगले शिल्प केलेत पण.
लय महत्वाचा विषय
हो हो हो,
दुष्काळ पडलेले जेवणाचे.
साथीचा रोग आला होता त्यावेळेस नंतर, आणि त्याच्यात मग नंतर ते
प्लेग मधूनच
काय विहिरीत पाणी वगैरे देणं, कशी केली त्यांनी विहीर बरोबर इथं आहे का नाही दाखवलंय.
3D झालं.
ते समाजसेवा करत
नाभिकांचा ब्राह्मण विद्वांना पती सती जावे लागले, त्याविषयी शोधशिक्षण केले गेले. मेघाजी लोखंडे, जे मेघाजी लोखंडेंनी महात्मा फुलेंना ती महात्मा पदवी नंतर दिली.
नाही
चला,
बाकीचं काय, बाकीचे पण होतेच की पहिले चेंज होऊन गेलेच की.
सतीप्रथा.
काही लोकांना नायगावचे
हे महात्मा फुलेंच्या निधनाच्या वेळेची त्यावेळेस सती प्रथा वगैरे, त्यावेळेस सत्यशोधक समाज अधिवेशन पहिलं
प्रवेश लोकांना लोकांना माहित नव्हतं की गावची शाळा भुजबळ नाही आहे
अहो तुम्ही इथं नाही, अजून पुण्यात जाऊन विचारा.
सासवडचं.
तिथं अगदी गणपती दगडूशेठच्या गणपतीच्या पुढे उभे राहिला ना तर ते विचारलं लोकांना पहिली शाळा कुठे चालू केली ते माहित
1893.
माहित नव्हतं.
माहित नव्हतंच.
शाळेचं आहे ना, दोनच बेकार आहे आता तरी बघायची.
ना आता परत BM केले.
आता चालू, आता तर चालू झालं.
नवीन बांधकाम
सावकाशा लेखन संशोधन हरी नलगे, DN Nalge,
महात्मा फुले वाडा नाही, भिडेवाडा. फुलेवाडा ते तिथं राहत होते ते वीट वगैरे सगळं तिथं आहे अजून फुलेवाडा भिडेवाडा तिथं त्यांनी पहिली शाळा चालू केली.
संस्था आहे झालं असेल.
Sawant Rajendra Navshiksha कर्मचारी.
आणि
शासनाचं आहे ना?
हो.
पाऊस चालू आहे.
नाही, ग्रामपंचायत.
अच्छा,
ग्रामपंचायत सगळं माहित आहे.
त्याच्यामुळे
हा हा, द्या ना,
बोलतोय. 300, 300. बोल आले की. हा, हा, कालच तुझ्या वॉशिंग संध्याकाळी गाडी अच्छा,
त्याला काय
असू दे, जा तिथं जा आमचे.
हा हा
हो.
पैसे घ्या.
मागचं बघायचंय, हॉलचं वगैरे, मागे हॉलचं हॉल आहे ना.
मागं आहे बघण्यासारखं.
चालू नाही नाही नाही, तो तिकडे टाकतो. नाही दिसतंय. हो, ते पण फरक पडेल की काय
एक मिनिट.
.
नहीं नहीं, कुछ हो रहा नहीं.
हा हा हो, महाज्योतीवाले.
हो, अध्यक्ष.
त्याच धर्तीवर महाज्योतीचं. क्या बात है.
छान छान.
छान.
पोलीस सभागृह.
होय, इथं कार्यक्रम कुणाचे असतात किंवा कुणाचे होतात?
आता म्हणजे कार्यक्रम असं आपण तर ह्यांनी देत नाही असं. पहिले महिलांचेच कार्यक्रम व्हायचे, मोकळा हॉल होता त्यावेळी. पण आता हे एवढी सुधारणा केल्यामुळे आपण आता आणि महिला असल्यामुळे बसत.
बर, समजा बाहेरून आम्ही.